काँग्रेसचे आमदार Zeeshan Siddique काँग्रेस सोडून अजित पवार गटात जाणार आहेत. वडील बाबा सिद्दीकी आणि Zishan Siddique यांनी अजित पवारांची भेट सुद्धा घेतलेली आहे. लोकसभा आणि आता विधानसभेच्या काळात उद्धव ठाकरे काँग्रेसच्या उमेदवारांना पक्ष सोडायला भाग पाडतायत आणि काँग्रेस सुद्धा त्या नादात आपले चांगले चेहरे गमावताना पाहायला मिळत आहे. म्हणजे काँग्रेसला भविष्यात महाराष्ट्रात चांगला नेता सापडेल की नाही अशी शंका यावी इतपत उद्धव ठाकरे काँग्रेसला जणू संपवण्याचा घाट घालतायत. Zishan Siddique हे त्याचंच ताजं उदाहरण आहे. Zishan Siddique समजा काँग्रेस सोडणार असं गृहीत धरलं तर काँग्रेसच्या युवा सेलची ती हानी असणार आहे. आजवर Zishan Siddique यांनी काँग्रेसचा आवाज मुंबईत बुलंद केला होता. मात्र गेल्या काही काळात त्यांनी केलेल्या कामाची त्यांना काँग्रेस श्रेष्ठींकडून साधी पोच पावती मिळाली नव्हती असं झीशान यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्या मागे कुणाचा हात असेल तर तो उद्धव ठाकरेंचा, असा आरोप सुद्धा Zishan Siddique यांनी केलेला आहे. लोकमत पेपरला दिलेल्या एका मुलाखतीत झीशान यांनी केलेलं वक्तव्य अचंबित करणारं आहे. या विषयावर आपण बोलूच, पण आधी Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या मुळावर उठलेले आहेत का आणि त्यांचा हेकेखोरपणा महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरतोय का, या प्रश्नावर नक्की व्यक्त व्हा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं स्वागत करते. वांद्रे पूर्व ही जागा एकेकाळी शिवसेनेचा गड होता, मात्र तिथे काँग्रेसने विजय मिळवल्यावर त्याचं साधं कौतुक सुद्धा वरिष्ठांनी केलं नाही असं Zishan Siddique यांचं म्हणणं आहे. उलट तत्कालीन मुख्यमंत्र्यांची नजर या जागेवर आहे असं मला सांगितलं जायचं. आता माझा पक्ष माझ्यासारख्या युवा आमदाराला सांभाळणार नसेल तर आम्ही जायचं तरी कुठे? जेव्हा माझे वडील म्हणजेच बाबा सिद्दीकी यांनी अजित पवार पक्षात प्रवेश केला तेव्हा संजय राऊत यांनी वांद्रे पूर्व ही जागा आमचीच आहे असं सांगितलं होतं. तेव्हा मी आपल्या पक्षाच्या वरिष्ठांना ही जागा आपली असल्याची जाणीव करून दिली होती. इंडिया आघाडीची बैठक माझ्या मतदारसंघात झाली होती तेव्हा सुद्धा मी अभिनंदनपर बॅनर्स लावले होते, ज्यात उद्धव ठाकरेंचा सुद्धा फोटो होता. मात्र मला ते बॅनर्स रातोरात काढायला सांगितलं गेलं. Shivsena उद्धव ठाकरे गट बॅनर्समुळे खुश नाहीये असं मला वरिष्ठांकडून सांगण्यात आलं होतं, असं Zishan Siddique यांनी लोकमतला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. उद्धव ठाकरे यांचा या मतदारसंघासाठी माझ्यावर येत असलेला दबाव अशा मार्गाने मला सहन करावा लागतोय आणि पक्ष माझ्या बाजूने नाही तर माझ्या विरोधात उभा राहतोय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात आपला विकास निधी अनिल परबांकडे वळवण्यात आल्याचा गंभीर आरोप सुद्धा त्यांनी केलेला आहे. आता तर मला साधं बैठकीचं सुद्धा बोलावणं येत नसल्याचं खंत Zishan Siddique यांनी व्यक्त केलेली आहे. म्हणजे एकीकडे महाविकास आघाडी एक असल्याचं दाखवायचं आणि दुसरीकडे आपल्याला हव्या असलेल्या मतदारसंघासाठी सध्याच्या आमदारांवर असा दबाव टाकत त्यांना पक्ष सोडण्यासाठी प्रवृत्त करायचं, हा डाव सध्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरे खेळताना दिसत आहेत.
महाराष्ट्रासाठी उद्धव यांची खेळी काही नवीन नाहीये. लोकसभेत सांगली इथं चंद्रहार पाटलाला उभं करून विशाल पाटलांना काँग्रेस विरोधात बंड करायला भाग पाडणारे उद्धव ठाकरे सुद्धा महाराष्ट्राने बघितलेले आहेत. आज झीशान सारख्या युवा आमदाराला हे कसं दाबलं जातंय हे आपण बघतोय. काँग्रेससाठी मात्र ही धोक्याची घंटा आहे, कारण काँग्रेसचे निष्ठावंत जर काँग्रेसशी फारकत घेणार असतील तर आगामी काळात राज्यात काँग्रेसचा सुपडा साफ होईल हे नक्की आहे. राज्यात विधानसभेची निवडणूक आगामी सप्टेंबर ऑक्टोबरच्या सुमारास होणार आहे. अशात आता सर्वच पक्ष आपल्या मतदारसंघात जोमाने कामाला लागलेत. अशात जर उद्धव ठाकरे स्लो पॉयझनच्या रूपाने काँग्रेसला पोखरत असतील तर काँग्रेससाठी ती चिंतेची बाब आहे. तुम्हाला झीशान सिद्दीकी यांची बाजू पटते का? उद्धव ठाकरे यांचा बळजबरीने मतदारसंघ हिसकवणं तुम्हाला पटतंय का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.